गणपती बाप्पा.
श्री गणेश स्थापनेच्या दिवशी धुळ्यामध्ये गणरायाचं जल्लोषात आगमन झालं. सकाळपासूनच ढोलताशांच्या गजरात घरगुती गणपतीसह मंडळाचे गणपती घेऊन जाण्यासाठी कार्यकर्त्यांची एकच गर्दी पाहायला मिळाली. सकाळच्या सुमारास पावसाचं आगमन होऊन देखील गणेश भक्तांचा उत्साह ओसरलेला नसल्याचं बघायला मिळालं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आदी घोषणा देत गणरायाचं आगमन उत्साहात करण्यात आलंय. धुळे शहरातील संतोषी माता चौक, महाराणा प्रताप पुतळा चौक, कराचीवाला खुंट यांसह विविध परिसरातून नागरिकांनी गणपती बाप्पा घेऊन जाण्यासाठी गर्दी केली होती. तर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे व जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अभियंता मुकेश ठाकूर यांनी सपत्नीक येत जिल्हा कारागृहातील कैद्यांनी बनवलेल्या शाडू मातीच्या मूर्त्या घेण्यास प्राधान्य दिल्याचं बघायला मिळालं. यावेळी गणेशोत्सवाची महती सांगत भाविकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
गणेश उत्सवाच्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण कारागृहात आहोत. आपल्याकडे फुलारा म्हणून जे कैदी आहेत आणि आपले अधिकारी ज्यांनी याचा फार चांगला उपक्रम आहे, फार कमी जिल्ह्यात असा उपक्रम आहे की आपल्या ओपन जे खुला कारागृह आहे त्यातल्या कैदींनी त्यांच्या हाताने बनवलेल्या मूर्त्या आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये सर्व भाविक घेत आहेत. आणि त्यातलाच जेव्हा ही संकल्पना मला कळाली तेव्हा मला फार आनंद झाला. आणि आपण गणेश मूर्ती स्थापना करतोच आहे, तर अशा प्रकारे नाविन्यप्रमाणे बनवलेली मूर्ती स्थापना करायला अजून जास्त आनंद होतो. मी IAS अधिकारी बनण्याच्या अगोदर IPS होतो 4 वर्ष आणि त्यामुळे मला कारागृह ही संस्था फार जवळून मी बघितलेली आहे आणि बंदी असताना मानसिक स्थिती काय असते याची मला कल्पना आहे. त्याच्यामुळे त्या कैदींनी सकारात्मकपणे जीवन जगण्याचा पुनश्च एकदा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला आपल्या कारागृहातल्या सर्व अधिकाऱ्यांनी फार चांगल्या प्रकारे पाठिंबा दिलेला आहे. मला असं वाटतं की धुळे जिल्ह्यातलं हे एक फार मॉडेल पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे आणि त्यामुळे मी त्या कारागिरांचं आणि सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि पुनश्च एकदा आपण सर्वांना या उत्सवाच्या येणाऱ्या 9-10 दिवस आपण फार मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत, त्याला पुनश्च एकदा सर्वांना फार फार शुभेच्छा देतो. धन्यवाद.
1996 पासून ज्ञानाचा देवता म्हणून गणपतीची आपण प्रतिष्ठापना करत असतो आणि दरवर्षी वेगवेगळे उपक्रम असतात. यावर्षी आपण सायबर सिक्युरिटी आणि सायबर क्राईम्स अवेअरनेसवर जास्तीत जास्त फोकस करतो आहोत आणि तशीच जनजागृती करत आहोत गणपती बाप्पाच्या निमित्ताने. गणपती बाप्पा मोरया.
आज भारतवर्षामध्ये होणाऱ्या गणेशोत्सव लोकमान्य टिळक यांनी सर्वांच्या हितासाठी, समाजाच्या कल्याणासाठी सर्व नागरिकांनी एकत्र यावं, गुणागोविंदाने राहावं आणि हिंदू संस्कृतीमध्ये हा गणपती उत्सव सर्वांच्या घरात मंगलमय वातावरण निर्माण करावं आणि कुठलेही रोगराई येऊ नये अशी आम्ही यावर्षी गणपतीकडे प्रार्थना करतो. सर्वांमध्ये प्रीतीने धर्म भगवंताची कृपा व्हावी. गणपती बाप्पा मोरया. मंगल.
ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर गणेश भक्तांनी गणरायाच्या आगमनाचा उत्साह साजरा केला. यामध्ये वारकरी संप्रदायातील वारकरी, मावळे, पारंपरिक वस्त्र परिधान केलेल्या महिला, फेटे परिधान केलेले पुरुष यांसह विविध प्रकारच्या आकर्षक अशा मिरवणुका आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरल्या. तर लहान बालकांचा उत्साह देखील यावेळी वाखाणण्याजोगा होता. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अभियंता मुकेश ठाकूर, शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, माजी महापौर कल्पना महाले, सिद्धेश कम्प्युटरचे संतोष बिरारी, धुळ्यातील प्रख्यात गुरुजी एकनाथ भावे, जगदीश राणा, गणेश कौर, राष्ट्रवादीचे कुणाल पवार यांसह विविध नागरिकांनी आपापल्या घरी गणरायाचं जल्लोषात स्वागत आणि आगमन केलं. पवन मराठेसह सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.